हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण middle class trap मधनं बाहेर कसं पडायचं ह्याच्याबद्दल जरासं बोलूया. आता मिडल क्लासचे trapमधनं बाहेर पडायचं म्हणजे आधी आपल्याला middle class कोण आहे हे समजून घेऊया. आपलं पर कॅपिटा इन्कम म्हणजे दरडोई उत्पन्न 50,000पेक्षा कमी असलं की आपण लोअर क्लासमध्ये आहोत आणि आपलं उत्पन्न 50,000पेक्षा जास्त असलं की आपण मध्यमवर्गीय आहोत. म्हणजे बघा, समजून घ्या, एका घरात कर्ता पुरुष काम करतोय, त्याचा पगार आहे महिना लाख रुपये. त्याची बायको आहे, गृहिणी आहे, होममेकर आहे, म्हणजे काही मिळवत नाही, नोकरी करत नाही. मुलं दोन शाळा कॉलेजला जातात. आता चार लोकांचं कुटुंब आहे, म्हणजे 1 लाखाला तुम्ही चारनं डिवाईड करा. पर कॅपिटा दरडोई किती आले? 25,000. म्हणजे ते मध्यमवर्गीय पण नाही आहे, ते लोअर क्लास आहे. आणि आपल्यातले कितीतरी लोक आज आपण मध्यमवर्गीय म्हणतो, पण आपण चाललेलो आहे आणि आणि खाली. ह्याचे उलट खालचा ग्रुप, ज्यांना आपण लोअर क्लास म्हणत होतो, ते वर येत चाललेत. आपले घरकामाला मेड येते, तिचे घरात चौघं आहेत, चौघंही मिळवतात, कमी जास्त 50,000 प्रत्येकजण मिळवते. घरचं त्यांचं उत्पन्न महिन्याला 2 लाख येते आणि 2 लाख आलं तरी ते काही टॅक्स भरत नाहीत. म्हणजे काय, त्यांना कॅश पेमेंट. आता ती सगळीकडे घरकाम करतीये, त्यामुळे ते लोकांचं उत्पन्न आपलेपेक्षा जास्त आहे. त्यांची मुलं साधे शाळेत जातात, आपण हाई भरपूर फी भरून शाळेतनं पाठवतो. आपलं इन्कम टॅक्स कट होते, आपल्याला घरात कामाला मेड पाहिजे. म्हणजे बघा, आपण आपल्याला मध्यमवर्गीय म्हणतो, आपण कुठे चाललेलो आहोत हे आपण आधीच समजून घ्यायला पाहिजे. आता पुढे सरकूया आपण. आता आपण हे दोन प्रकारे आपलं जीवन म्हणजे आपल्याला मिळते. एक म्हणजे नशिबानं आणि दुसरं म्हणजे मेहनतीनं. आता नशिबानं कोणाकोणाला म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल, मोठे इंडस्ट्रियलिस्ट असतात, त्यांची मुलं इंडस्ट्रियलिस्टच होणार. इवन डॉक्टर्सांची मुलं डॉक्टर होतात. इथे ॲडमिशन मिळाली नाही तरी रशियाला पाठवतात आणि कुठे तर पाठवतात, काहीतरी करून त्यांना डॉक्टर करून आणतात आणि दवाखान्यात बसवतात. हे तुम्ही बघितलं असाल. इन the same way राजकारण्यांची मुलं ती राजकारणातच येतात. आजोबा होते MP, MLA काही असू दे, मुलगा झाला, आज नातू पण झालेला आहे, आपण बघतो. हे सगळं नशिबाचं. पण हे नशीब किती लोकांना मिळते? हे सगळ्या गोष्टींना अपवाद पण आहेत बरं का. 1-2% लोकांना नशिबानं मिळत असेल. मग आपण सर्वांनी काय करायला पाहिजे? आपण आपले मेहनतीनं हे सगळं बदलायला पाहिजे आणि बदलू शकतो आपण. आता आपण मेहनतीनं म्हणजे कर्मानं बदलायला पाहिजे. आता ओव्हरनाईट बदल होतात का? नाही. आज मी मनात आणलं आणि उद्याला नाही. It takes time. Suppose तुम्ही एक आंब्याचं रोप लावता, आंबे मिळायला ते किती दिवस लागतात आपल्याला माहीत आहे, भरपूर वर्ष लागतात. इवन इथे पण आपलं नशीब बदलायला वेळ लागेल थोडा. त्यामुळे आपण मेन काय करायचं? पेशन्स आणि फोकस आणि कन्सिस्टन्सी, म्हणजे सारखं चिकाटीनं करायचं, पेशन्स ठेवायचा. उद्याला झालं नाही म्हणजे सोडून टाकलं नाही. जरा पेशन्स ठेवा, चिकाटी ठेवा, करत जावा. हे झालं आपले मनाची तयारी. आपण आता का हे खाली घसरत चाललोय ह्याची कारणं सांगते मी.
नो डाऊट तुम्ही म्हणाल, हो आपला पगार वाढते की, 10 वर्षापूर्वी पगार केवढं होतं, आता केवढा पगार झाले. हो, पगार भरपूर वाढले. इन the same way महागाई वाढली आहे का नाही? वाढली आहे. आणि 10 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षापूर्वी घरात प्रत्येकाकडे फोन होता का? प्रत्येकाकडे गाडी होती का? म्हणजे आपलं लाईफस्टाईल किती फास्ट बदलले. तुमचा पगार दुप्पट झाला असेल पण तुमचा खर्च चौपट झाले, हा विचार केला आहे का? आणि असंच होत गेलं तर आपण कुठे पोचणार? मग आपण हे सगळ्यातनं बाहेर पडायला काय करायला पाहिजे हे महत्त्वाचं. आपलं लाईफस्टाईल दुसऱ्याला दाखवण्यासाठी करू नका. काही इन्व्हेस्ट करा. कशात? आपलं स्किल डेव्हलपमेंटला इन्व्हेस्ट करा. आपण तिथनं आणि काही नवीन शिकायला चालू करा, ह्याच्यासाठी इन्व्हेस्ट करा, चालते. आपण काय करतो, पगार वाढला लगेच फोर व्हीलर आणली, आयफोन आणला, अमुक आणलं, मग आपण आहे तिथेच राहतो आणि महागाई वाढत जातीये, म्हणजे आपण परत खाली खाली दरीत जात जातोय. आणि ह्याच्याशिवाय मी म्हटलं आपला लाईफस्टाईल मेनली कारणीभूत आहे, ह्याच्याकडे विचार करा. जे गरजेचं आहे मस्ट तिथे खर्च करायला पाहिजे. शिक्षण, तुमचं काही स्किल डेव्हलपमेंट, औषध, गुड फूड, ह्याच्यासाठी आपण करायला पाहिजे खर्च. तिथे काही तुम्ही कमी करू शकत नाही. म्हणजे आणि माझं मत आहे, तुम्ही खर्च कमी करायला जाऊ नका. ऑन the contrary तुम्ही उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करा. उत्पन्न वाढू देत, म्हणजे तुम्हाला आपोआप ते खर्च काही नाही, नथिंग असं वाटते. त्यामुळे खर्च कमी करायला जाऊ नका, उत्पन्न वाढवा, आपला माइंडसेट बदला. आता पूर्वी म्हणायचे बघा, अंथरूण बघून पाय पसरा. मी म्हणते तुमचे पाय बघून अंथरूण पसरा ना, अंथरूण मोठं करा. त्यामुळे आपण आपला माइंडसेट बदलायला पाहिजे. आणि हे सगळं करताना प्रत्येकानं, मला वाटते ह्याच्या पुढे लेडीजही सुद्धा, पुरुष मिळवतातच, लेडीजही सुद्धा मी काही करणार नाही आहे, मी फक्त आराम करणार घरात, हे जरा माइंडसेट बदलायला पाहिजे. ओके, तुम्हाला बाहेर जाऊन नोकरी करायची नाही ना, ठीक आहे, घरात करा ना काही. घरात बसून करण्यासारखे किती उद्योग आहेत, त्यातला काही करा. आणि स्वतःकडे बघा, सेल्फ एम्प्लॉईड होण्यासारखं काही विचार करा. म्हणजे शक्यतो मुलं सोडून those who R elderly प्रत्येकानं मिळवायला शिकायला पाहिजे. नाही तर एकटा मिळवणार, चोघं घरात बसून खाणार, असं केलं तर आपली परिस्थिती किंवा आपण ह्या ट्रॅपमधनं बाहेर पडत नाही. मग काय होते, कोणी आजारी पडला, अचानक काही खर्च निघाला की लोकापुढे हात पसरावा लागतो. असली वेळ येता कामा नये कोणावरही. आणि प्रत्येकानं ज्या दिवसापासून आपण मिळवायला लागलोय त्या दिवशीपासून एक एमर्जन्सी फंड म्हणून ठेवायला पाहिजे. सपोज एखाद्याची नोकरी गेली, हल्ली प्रायव्हेट नोकऱ्यांमध्ये हे चालूच आहे, मग तुमच्याकडे एक वर्ष 2 वर्ष तरी तुम्ही आहेत त्या स्टँडर्डनं राहू शकाल एवढी तयारी असली का नाही, तुम्हाला काही काळजी वाटत नाही. तोपर्यंत तुम्ही दुसरी नोकरी मिळवू शकता. त्यामुळे एमर्जन्सी फंड हे मस्ट आहे. आणि आपण मिळवायला लागल्यावर आपण स्वतःला आधी पे करायचं. म्हणजे तुमचं एमर्जन्सी फंड असेल, तुमचा इन्शुरन्स असेल, हे सगळं आधी पे करायचं आणि सेल्फ डिसिप्लिन पाळायचं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि फेलियरला आपल्यावर आपला ताबा घ्यायला कधीच सोडू नका. नाही झालं नाही ते झालं, जाऊ दे, नाही. त्यामुळे आपण नाही, काही असू देत, मी करणार, मी तर मिळवणार, अमुक करणार, ही जिद्द ठेवा. आता स्टेटससाठी लोकाला दाखवण्यासाठी काहीही करायला जाऊ नका. प्रेशरसाठी काही करायला जाऊ नका. काही लोकांना पिअर प्रेशर असते का, माझ्या बहिणीचा मुलगा डॉक्टर आहे किंवा इंजिनियर आहे, मग माझ्या मुलांना व्हायला पाहिजे म्हणून त्याला कोटाला पाठवलं आणि कुठे पाठवलं, त्याला इंटरेस्ट नाही हो. तुम्ही किती लाख रुपये ओतले तरी त्याला इंटरेस्ट नसलं की तो कसं तिथे करेल. आणि काही लोकांना असते बघा कॉस्टली आयटम्स घ्यायचे, हां, हे वेडच असते कुठलाही. आपला जुना मोबाईल छान आहे तरी काही नवीन मॉडेल आलं की हे विकायचं, दुसरं घ्यायचं. कार, आपली जुनी कार चांगली आहे तरी नवीन घ्यायची, असं करू नका. आणि इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स पण बाळगू नका. मी कमी आहे, माझ्याकडे अमुक नाही म्हणजे मी कमी आहे, नाही, मला हवं तर मी घेणार आहे, जे मला आवडते तर मी घेणार. मी दुसरे काही म्हणतात, लोक काही म्हणतात म्हणून कुठेही नको तिथे खर्च करायला जाऊ नका आणि कॉपी करायला जाऊ नका. अमुक अमुक दर आठवड्याला एकदा बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जातो म्हणून मी पण जाणार आहे. मला गरज नाही, मला माझं राहायला घर आहे तरी आणि एक घर घ्यायचं आणि त्याचं मग लोन EMI भरत बसायचं नाही. जे मला समाधान देते, मला सुख मिळते, माझं घर उत्तम होईल, त्या गोष्टी मी फॉलो करणार. मग लोक काही म्हणू देत. आणि एक मेन प्रत्येकानं फॉलो करायला पाहिजे असं मला वाटते, आपल्यासारखले मध्यमवर्गीयांनी आपण आपले इन्कम सोर्सेस वाढवायला पाहिजे. पॅसिव्ह इन्कम वाढवायचे सोर्सेस बघा, तिथले ते तुम्ही फॉलो करा आणि कोणालाही कॉपी करायला जाऊ नका. अहो, प्रत्येक गोष्टीत यश आहे. आज आता टेलरिंग, स्टिचिंग मी सांगते, ह्याला बघा पुढे फ्युचर खूप छान आहे. कुठलाही AI येऊन हे रिप्लेस करू शकत नाही. पण आपण मध्यमवर्गीय माणसं काय, आपण मनीष मल्होत्रालाही शिंपी म्हणणार. हे ताई केवढी स्कोप आहे, महिन्याला केवढे लाखांना मिळवतात लोक, त्याच्याशिवाय रेस्पेक्ट किती आहे त्या प्रोफेशनला, हे आपण कधी लक्षात देत नाही. त्यामुळे मला वाटते आपण मध्यमवर्गीयांनी मेनली आपला माइंडसेट बदलायला पाहिजे आणि लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल विचार न करता आपण आपल्या मनाला विचारून जे योग्य आहे तो आपण करायला पाहिजे. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.